पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की. अनुभवे व देवानी अंतर्ध्यानी आपुली कैचेची का तुध चवे जरी दावे पांढरी जाती ऐसा दावे रंग बहु जगया नाव तुका मने खदत ते ढोंगा बोते आपुलिया नसरे भांडर भरले वेचे दापार मवे त्याचे पोट भरे पुढे लाशी पुढे उरे कारणापुरताला कारणापुरताला हो आपुला हिता तुका म्हणे देवा पुढे केला चाले हेवा. निवडून निवडून दिले नवरती संचित ते भोगी ते आता पुढे भाव सार जीवनातोर भाव पारखियाचे पडले हाती चाचपती आंधळी तुका म्हणे शिवण घडे त्याची जोडे लाभावा वाकर घेऊन आले त्याचे तरवा तरवारीने हाले नव्हे आपले उचित करून टाकावे फजित आंघोळ्या मोडे त्याची काय शिले घोडी नपुसकासाठी तुका म्हणे न लगे चिठी शिळे खाता आला विट सोने दिट पाय घरी कानोबा ते जाणे खुन ऊन ऊन घास घाली आपले डायजे घ्यावे लाड भावे पाळावा तुका म्हणे मी जुन सोने मोह तेने परतला आम्ही काही आम्हा काही आता नाही बोले मोल सांगा मोल सांगा घेण्याची धिया पोसावी कैसे गडे कैसे गडे बळ गड तुझ म तुझ मज मुदले जाडे मुदले जाडे लाभ पोटी त्यामध्ये तुका म्हणे साठो घरी आडल्या काळे बसली तरी मोटाळे आटी सोडिल्या गाठी विकाऱ्या मोड मोकड मोटाळे आटी सोडल्या गाठी विकऱ्या घातले कण त्याचे भाग त्याची देवने निवारिले सारोनिले गाडदान खरे माप हाती बैसोलो मानितो तेचे चौघे जण खरे वित तेथे आहे तेज वित गिराईक संत जन झाडीला पालव केला हटवेच झाली सकळीच आरानोक याला तरी तुम्ही कराल ग बघ आमचे ते कोणी लोक कोणी लोक एक ते उत्तम मध्यम कनिष्ठ वेत्ताचे प्रकार तीन बहुत जन्माचे बहुत प्रकार वेगळाले वान लाभ हानी कोणा मुदल झाले कोणाशी पडिले खान धर्म अधर्म कोणी कोणते राहिले थोडे तसे बहुजन एक साथी आले एके गाऊ होनी एका मेची नवे जाणे येता जाता रोजो नाही दिवान काळ तोंडी एकी तिने लाग भाग की एकानी गोविली मागील पुढील पुढील रोणे तुका म्हणे आता पाहू नये वास साधव्या पोले घेणे.
नारायण ऐसा सेवोने न दिला रसा. जेने भवाव्या भवाव्याध तुटे दुःख मागते ना भेटे. नलगे काही आटी नलगे काही आटी बाधा राहो न शके पोटी. केवल ते जोडे कृपा लवकरी घडे. जन्म मरण दुःख आटे जाळे अवघेची तोटे. तुका म्हणे झाला याचा गुण बहुताला. मान इच्छितो अपमान पावे अमंगळ सवे अभाग्याची. एकाएकी अंगी दुजयाचा वास आशा पुढे नाश सिद्ध करी. आणि बळाची कोठे पावे शके वासनेचे भीके वरी झाली. तुका म्हणे राज हंस डोरा नावे काय त्या गावे अलंकाराचे. करुणी कडविड जमा घडिली लगड होते त्याचे झाले नाम डाईचे पडिले. उतरले डाई उत्तम ते सुख सुखालत आई हिंडविता देश देश तुका म्हणे नाहीत. एक परी बहिरे बहिरे परी ते डोरे ज्ञानगंडे कपळाशी लागली आगी आभागी काजी दज. एक परी बरे वेडे तर्के पुढे जळोते. तुका म्हणे खातडवाशी अमृताशी नुळखी. तरी चई गेली जाणे वाईट चांगली. एक एका शोभावे केले कौतुक देवे. काय त्याचे सत्ता सूत्र आणि चाळीता. तुका म्हणे धुरे डोळे भरी येली परिघरे. तीर्थे तोंडा पाणी देवर रोकडा सज्जनी मिळाली या संत संग समर्पी ता भंगली अंग. तीर्थे भाव पळे तेथ अनडदे वेळे. तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप. हा रस आनंदाचा घोष कर हरिनामाचा कोण हा दैवाचा भाग पावी येतील. पुण्य पाहिजे बहुत जन्मांतरचे संचित होईल करीत आला अधिकारी तो. काय पाता घे बाई रोज वर्षोनाचा धरा गाई पोट भारी काही घेता ओरी न ठेवा. जे सुख दृष्टी आई तीच अंतरी जो लाई. तुका म्हणे काय कळी काळते बा पुढे. देखण्याच्या तीन जाती वेटी अर्था अत्यंत जैसा भाव तसे बळ स्वाती तोय एक जळ पाहे सांगे जो. आणि जेवी अंतर महन महंतर तेवी. तुका म्हणे हिरा पारकिया मुडाकारा मुदला मडे पडे तोटा ऐसा कुटा उदीम. आणि का ची लाज नाही आळसाची ही चिंतिले एके साथी सारखी होते हानी रीते वेगळाली. तुका म्हणे हित धरा नोहे पुरा गावंडाळ. काळे कातला अवघा आकार संपती हार घडामोडी बीजतो अंकुर आचतीला बोटी अनंत शेवटी एकाची. तुका म्हणे शब्दे व्यापिली आकाश गोडारे ते हे तैसे कळोने.
सत्य त्यागची समान नलगे वेचा विवचन नारायण येणे असे दास इरांची इरांची आज मळ नाही चित्ता तेथे देवाचीच सत्ता. तुका म्हणे जाणतेच भल्याचे वचन. आनंदाचा तारा सुखे मोहरला झारा. येशी प्रभूजीच्या काळा त्याच्या कोणा पाये बाळा अंकिता एशिया होईल पावविले ठाया. तुका म्हणे असे दिले भगण प्रकाशे. आवडेचे भेटे नेवे चित्त पावे विश्रांती बरवेचा छंद मना नारायण आवीट. तुळणे काही साम्य पोरे हेतो नुरे दे दुर्जी. तुका म्हणे बरवे झाले पावले हे कळे त्याचे माता जो जो भार तोची फार तयाजी. मागे पुढे अवघे रीते कळो येते अनुभवे. प्रसांगी आम बसोने पोटे हे न धातुचे. आपुला तू करी धर्म जाणे वर्म तुका दे. साच हा विठ्ठल साच हे करणे संत देवाच्याने बोलिले. साच ते स्वहित साच ते प्रचित साच वदेनीत सांगितले. तुका म्हणे घेती साच साच भावे लटिके वरमटावे नाही ताजी. ज्वारीला काढा औषध पाचन मुढा नारायण स्मरवी तो भवव्याधी ते इने तुटेल रोकड करुणिया झाडाणी शयजे आणि का उपाय अनुपन कठीण भोगे बरे शीन शीघ्रवत. तुका म्हणे केला उघडा पसारा भाग्याले घरा दारावरी. जग अमंगळ लागे देता देखता वेटाळ. धर्मभूताची ते दया संत करण येशिया. नवे माझे मत नवे हे नवे माझे मत साक्षी करून सांगे संत. तो का म्हणे जीवे दावे उमटोनी अनुभवे. करिता तडा तोडी वश माते सोये ओढी. करत्याचा ग्रउरी एक एकासाठी झोरी. भुकेची अन्न ते त्यासाठी निर्माण. तो का म्हणे जाती एका एकाची चिती. दिला मान तरे निघावी शत्रुजे शरणाले त्याशी. जतन जीवे समर्थाजी असे विचाराची आन. बली पाप पुण्य विचारावे. काकुळतीसाठी सत्याचा विसर पडिले अंतर न पाहिजे. तुका म्हणे यश कीर्ती आणि मान करिता जतन देव जोडे. वाईटीने भले हिन दाविले चांगले. एका विना एका कसे मोल होते फोक. विषे दावली अमृत कडो गोड घाते हित. काळी मेने ज्योते दिवशी कळो आली राती. उंच नीच गारा हिरा परिस समोहरा. तुका म्हणे भले असे नष्टांनी कळले. अशा शब्द तो जगाचा दास पूजतो उदास सर्व जणा आहे ते अधीन आपुले हाती आणि कठेवी ती काय बोल जाणती या पाठी लागला उपाद नेनत तो सिद्ध भोजनाजी. तुका म्हणे भय बांधले गाठी चोर लागे पाठी दुमत केले पाप ते केले बाप जेने दिले अनुबदन दोघाशी पथन सारी केचे विष नवनेता विष खरी संगी दुर्जनाच्या त्यागे सर्व हित देखिले उढाळ निघाली अशेत टाळावे निमित्ता थेक म्हणून. तुका म्हणे जोडे केल्या विन कर्म देखता तो श्रम न मानिता पतनाशी नेती तिचा कोटा स्नेह प्रीती विधिभूते कारण बहुवरावी वचन सर्वस्वाशी नाडी अशी लाघवाची बेडी. तुका म्हणे दुरी राखत आहे तिची बरी मागील ते आटी येणे ग मागील ते आटी येणे गडे सांग स्वतवेले अंग एका सूत्रे पा पाही पाहू निरते सोहळ्या पोरते तेथून आरते उपचार आवश्यक ते आगळ आदर चाली थोडे फार संपाद दे. तुका म्हणे ऋण फिटे एके घडी आलवते जोडी हाताले संचिता वाचून बंधन चले कारण कोरडे ते आवटी आटी वाया जाळ लाळ गोटी धन विते जोडे देव असे तो न घडे. तुका म्हणे आड स्वई ताशी बहु नाड आडवा तो ओवा असे दाटून या प्रभा देव एका दैव नाही एक विध एक भाव असे भेदाभेद आटी नाही भार कुठे तुटे. तुका म्हणे गोवा उभा व्यवहाराचा हेवा अवघ्या वाटा झाल्या क्षण कळे न घडे साधन उचित विधी विधान न कळे न घडे सर्वता भक्तिबंध बहु सभा पुण्य नागवे या पा येणे जाणे क्या पायी एके खंडती ओबारोनी बाई विठोबाला विध आहे दासामीची साई मुखी बोलिया बोल्या भाविक विश्वासी पार उतरले तशी. तुका म्हणे नाशिक तू कुतर्याचे कपाळी करता होय होय करता होय होय चित्ताची नाही पटापटा काही करू नये मग हालतची नाही जवळून करावा तो शीन शीन वितो सहतची नाही काही पकुळले उगल्या उगले ढळत आहे. तुका म्हणे तरी बो तरी बोलावी झाकून येते कोणे कोण पुरतेची मतने भोगे सारताके घडे उपकार बर्वे सायासाची जोडी अनुभवे आठावी गोडी पाक आणि रुची जेथे तेथे कैची वाडी ओ पंगती. तुका म्हणे आवडी संगती एक एक तो दाट आले एकाचे बोभाट नका विश्वासो यावरी चोर द्याचे खाणोरी हिची याची जोडी सदा बुडकी उघडी. तुका म्हणे न्यावे ज्याचे त्याचे नाही टावे चंदन तो चंदन म्हणे सहज गुणे संपन्न वेदले या धन्य जाती भाग्य होते समुख परिसांगी परिसपन बांधून ते राहिले. तुका म्हणे कैची गंधी सुजाची ते टाकते दोषे वाडे दोष झाला न वाले असे परवे वचन करिता तो नारायण असे प्रारब्धने मे श्रमचे उरे श्रमे शोक तेथे शांती तुका म्हणे धरता जिती. वैरागर पाशी रत्नाची आखाणी ह्याचे घ्यावे धनी पावेल तो तेथे नाही तर्क वितर्काची चाड होतशे निवाड खऱ्या खोट्या उगाच सारावा वाढीला तो ठाव वाढीती अभाव कळ तसे. तुका म्हणे नावे टाचणीचे पाणी घेते सर्वणे जैशा तजे. कौले बरे येले पेट निग्रहाचे खोटे तंड ऐजे माता जाणे वर्म बाळ वाळवित बाळा वाढविता धर्म कामाविता लाहो कसे तातडीने कामनाशी. तुका म्हणे खडे देता अक्षर ते जोडे नाही कोणी दिस जात माया विन साध्य नाही जन लटिकाची. एकाची माता असावे निमित्त नसो काही रीत कपाळी ते. काही एक तरी बोलायाचा जागा निधी ते वाऊगा उभा ठाकी. तुका म्हणे वर्म कळो येते काही ओळखी जिथे ठाई होईल ते. चौ आश्रमाचे धर्म रक्त जोडे कर्म तैसे नव्हे बोळे सेवा एक भावचे कारण देवा जपेंद्र आघात क्षण एक वातात मंत्र चळे थोडा तरी धरीत होय वेळा वर्त करता सांग तरी एक चुकता भंग धर्म धर्म तुझे कारण नाही तरी केला जन भूत दैचे आघात उंच नीच पाहिजे तुका म्हणे तुझे विधी निषेधाचे ओझे ज्याची करी सेवा त्याचा भय काय जीवा करता स्वामी सेवा वाद अधिक अधिक आनंद असावा तो धर्म मग साहो जाती वर्म व देवाग देवी तुका विठ्ठल गौरवी करावे गोमटे बाळा माती ते उमटे आपुलिया जीवावनी असे वाले ते जननी. विवेक तो तिस ज्याच्या उपचारे विस तुका म्हणे पायी डोळा सुखाचे त्या नव्हे अधिकार तैसा करो उपदेश साई ओझे त्यास त्याची पावे. मुंगीवरी भार गजाचे पालान घालिता ते कोण कार्य सिद्धी. तुका म्हणे पाशे वाघुरा कुराडी प्रसंगी ते काढी पारदीत. आम्हा पाशी सरे एक भाव शुद्ध भाव चतुराई जाणून नळगे कळा सर्व जाणे माझा स्वामी पांडुरंग. तया अंग संग गोपाळाजे. तुका म्हणे कर्मे धर्मे नाही हात तयावरी सत्ता भाविकांची. नभवद आमे अर्थाचे भुकेले भलते द्यावे पाले भल त्याची. कुपत्य करोने विटंबावे रोगी काय हे सलगे भेड त्यांची. तुका म्हणे लासो फासू देऊ डाव सुखाचा उपाव पुढे आहे. ज्याने जाने जाने जैसे गावे तैसे व्हावे कृपाळे. सगुण निर्गुणाचा टाव विटे पाव धरिले. अवघे साखरेचे अंग नये व्यंग निवडिता. तुका म्हणे जे जे करी तिथे हरी भोगिता. अभिमानाचे स्वामी शांती सहज येते सकळ. कळणी न कळे वर वर्म तरी श्रम पावती. सर्व सत्ता धरिता धीर वीर्या वीर आगळ. तुका म्हणे तिकडे निके मृत जगे आवडी. गंगन गंगन देके विटाळ ती जरांजनी ही जळ. अल्पमता नव्हे सरी विटाळ तो भेदरी. काय खंडली भूमिका वर्मा पायरी का दोघा दो म्हणे. आगे विना बीज वेगळे तो बेने गंधर्व नगरी क्षण एकन राहाय. त्याचे करावे मूळ क्षेत्र खशबुका खशबुकाची पूजा बांधून निर्गुणा लक्ष्मीनारायण तो शवाय. वंद्यापुत्राच्या लग्नाचा सोहळा आपुल्या डोळा पहावे गे मृगजळी पाही घालून सज्ञाना तापलिया जाना तोष वावे. तुका म्हणे मिथ्या देहेंद्रिय कर्म ब्रह्म ब्रह्म होयवा. पोटी जमते रोग तरिका म्हणावे आत्मवर्ग. राणी वस्ती औषधी तरिका म्हणावे आणि प्राधी. तशी शरीराचे नाते तुका म्हणे सर्व आपते. ज्याचे गावी केला वाज त्याचे नासवे उदास. तरी जोडे लेत बघे काही आघात न लगे. वाढवावी थोरी मुखे म्हणे तुझे हरी. तुका म्हणे गोमटे दासन घालवी तुटी. नव्हती माझे बोल अवघे करीतो विठ्ठल. काही न करावी खंती हित होईल धराची ती खोटी तेथे अहंता. वाटा टाकली सांगता ज्याचे तिचे जाणे मी मापाडी तुका म्हणे. जैसे तैसे राहे देवाचे हे देणे यत्न करता तेने काय नव्हे. दासा कृपा सिंधू नुपेक्षी सर्वता अंतरीची व्यथा कळे त्याचे मागून येणे परी माय जाणे वर्म बाळाने ती श्रम पाहू काय. तुका म्हणे माझ अनुभव अंगी वचन वाऊगे माने नाही. अवगुणाचे हाती आहे अवघित फजिती नाही पत्रा सवे झाड प्रमाण दे फिके वळ विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी. तुका म्हणे भाव शुद्ध करा सुंग भाव वळी तेज गाई त्याची फार लागे काही. निवे भावाचे उतरे भलते एके धनी वरी न लगदी प्रकार काही मनाचा आदर सांडी थोरपणा तुका म्हणे सवेदिना. भाव देवाचे उचित भाव तोची भगवंत धन्य धन्य जाती संदेकाचा तिथे चित्ती बहुत बराडी. देवावरती आवडी तुका म्हणे रोकडे लाभ अधिकारी चोखडे. नये जरी नये जरी काही तरी भल त्याचे वाही. मनाविल्या दास कोणी धरी वेटीज. समर्थाच्या नावे भल तसे विकावे. तुका म्हणे सतावरी असे त्या बहुता. पाटीपोटी देव कैचा हरदासाचा भे हरदासा भेव. करानंदे कीर्तन नका आशंकित मन. जिथे कोठे काळ करील देवापाशी बळ.
तुका म्हणे धनी सपुरत कायवणे लागली सुखस्थाना घाली पान्हा माऊली. उभयंत आवडी लाड कोडे कुड पुरतोशी मेळाविता अंगी अंग प्रेमरंग वाढतो. तुका म्हणे जड भारी अवघे शरीर जळणी गंगेचे अंते विन काय चढ आपुली ते कोड तृष्णे पाजी. विठ्ठल हे मूर्ती साजिरी सुंदर घालू निरंतर हृदय बोटी. कारण ते असे नवनीता बाशी गबाळ ते सोशी एर कोण बाळाचे सोयी ते घास घाली माता. अट्टास चिंता नाही तया गाऊन तू करू आनंद सोहळा भावाची वेगळा नाही आता. तुका म्हणे अवघे झाली एकमय परलोकीची काय चाडता. गावे म्हणून गीत राही तसे चित्त हेची थोर अवघड आहे अन्न देखुने भूक राहे एकावी म्हणून कथा राही तसे धरुणे चित्त. तुका म्हणे धनी नवे जीवेल्या वाचोने चालाव बनतो तो पाहिजे त्या ठाय एकली वाया वार दादा एकाची ओझे पडतसे पाया भावाची ते जाया वाट नवे. व्याली कुमारीचा अनुभव अनुभव सांगतो तो भाव येत नाही. तुका म्हणे येते पाहिजे आराली बिबिनी वळली तरी भाजी. जन देव तरी पायाचे पडावे त्याचे या स्वभावे चहाड नाही. अग्नीचे सौजन्य शीत निवारण पालवे बांधून नेता नये. तुका म्हणे विंचू सर्पनारायण बंदावे दुरून शिवो नवे. देव वशी जरी आणि कती करशी संदेवेशी करणे न लगे. दुष्ट वशी तरी आणि कती करशी संदेवेशी करणे न लगे. तुका म्हणे जे दर्पणी बिंबले ते तया बाणले निश्चये. अर्थवृद्धा प्रती उत्तम योजाव्या त्या शक्ती फळ आणि समाधान ते उत्तम कारण. अल्पे जो संतोषी स्थळी सापडे उद्देशी सहज संगम तुका म्हणे तो उत्तम. कोठे नाही अधिकार गेले नर वायते. ऐका हे सोपे वर्म नलगे श्रम चिंतना मृत्यूचे अंगी छाय उप याची खुंटदा. तुका म्हणे अवघे जण येथे मन असो द्या नाव गोड नावे क्षीर परी साकरी धीर तसे जाना ब्रह्मज्ञान बापुडे ते भक्तिवेन रुची नेती अन्न जात नसतात वन. आंधळ्याचे श्रम शिकवेल्याची नाम तुका म्हणे तार नाव तांबुऱ्याच्या सारा. उगविल्या गुंती अशा मागे नेनो किती ख्याती केली आता मेळे होते निघाले दिवाळी. मुकलीला प्रायची कोणी न धरिती हाती. तुका म्हणे मुक्त वाट वैकुंठी घडघडाट सुखे न म्हणे अवगुण दुःख भोगी त्याचे कोण हे काठाईचे कळे राती करा झाकुणी डोळे.
चोर चालोनिया आडवाटे पायी मोडविले काटे. तुका म्हणे कोणा बोल ठेवितो शहाणा. उपेक्षिला येणे कोणी शरणागत ऐशी नाही मात ऐकिली. आता काय प्रीत सांडिला पोले ठाईचे धरिले जाणोनिया. माझ्या दोषासाठी होईल पाटे मोरा ऐसा कोण पोरा भोग बळी. तुका म्हणे रूप आमुच्या कैवारी धरिले गोजिरे चतुर्भ. तडातोडे करा परी उत्तम ते भरा जेने खडे खंडे एके खेपे जाये तेथे लाभे रोपे. दाविल्या सारिके मागे नसावे पारिके मागे पुढे ऋण तुका म्हणे पिटेहीन. जीवे वावेसाठी पडे संसारे तुटे असे बोलील वचने सवे घेऊन नारायण. येणे नाही येणे नाही जाणे केले कोणा न मागणे नाही जन्म आलो करले ऐसे ने ते बोल. नाठा उपशिषने तुका म्हणे खुंटो येणे राहिलो निराळा पाहो कव तुका डोळा करो जगाचा विनोद डोळा पाहो निया छंद भोललिया संसारी आले डोळशी मजिरे. तुका म्हणे माता कोणे नुचली सर्वदा शोभा आणि कृपा मातीची समान विभाग जतन करून ठेवी. क्षणभंगुरते उपजाली चिंता खरी अखंडिता आवडीची शिकवू जाणीते गोमटियासाठी दाबे नाही तोटी निश्चयेशी अवघीची मिथ्या समय आराती देता ते उचित काय जाणे न करी अभेर गांजू निधी कोणा भेडवास भेडवाशी ताना नहाऊ आला. तुका म्हणे करी जीवाशी जतन दच कोणी मन जवळी आणे. प्रेम नये सांगता बोलता दाविता अनुभव चेता चेता जाणे. कासवीचे बाळ वाहे कृपा दृष्टी दुधा नाही भेटी अंग संगी. पोटामध्ये कोणे सांगितले सर्प उपजत लपा म्हणून बोलोने परी जाणे गोड क्षार अंतरी विचार त्याशी ठाव. तुका म्हणे बरे विचारावे म्हणे आणि कवल्याने पुसोने. काळज सारखी वाती नक्षत्र करिता दुसरे फळ नाही ऐसे कर त्याने ठेविले करून भरिले भरून मापने मी. शीत उष्ण काळी मेघावरुषाव वरुषत वाव होय शेण. तुका म्हणे वेश अमृताचे किडे पालटन घडे जेने तया कोरडी आशा काय सारू गोटी करो ओठा उठी हित आधी. खोळंबला राहे आपुला मार्ग पहावी ते मग तुटी कोठे. लौकिकाचा आड येईल पसारा मग येर झरा दुःख दीदी. तुका म्हणे डाक लागे अलंकारे मग नवे खरे पुटीवीन.
लाग पाट गेला आता वाटा नीट त्याला करा जुडीचा हव्यास आले दुरीचा घरात फोडिले भांडारे मोहरली एकसरे आवागिया पुरते तुका म्हणे घ्यावे हाते आग्रहावे आग्रह नावे पापयो योगी सारावे संकल्प सहजशे भांडवले असून का सारा बोल ते न भेटी ते काय मना अंगी उभाये तुका म्हणे धरे सोय वासनेची फोडावडे डेकनाची संगे हे राजो बंगला कुसंगे नाडला साधू जय तैसा ओडाळाशा संगे सात्विक नासली क्षण एक नाडली समागमे राकाचे संगती सोनेहीन झाले मोल ते तुटले लक्ष कोडे विषाने पक्वाने गोड कडू झाली कुसंगाने केली तैशी परी भावे तुका म्हणे सत्संग हा बरा कुसंग हा फेरा चौऱ्याऐंशीचा देह बुद्धी वशे जेहा जयाची अंगी पूजत ते जगी सुख मानी थोराशी दगा झाला त्याचा हाटी सोडवण्या गाठी चोरी नेली गाठीचे जाऊनी नव्हे तो मोकळा बांधविल गळा दंभ लोभे पुढील उदयमा झाले शिखंडन दिशे नागवन पडे गाठी तुका म्हणे बोलतील संत जाणून या घात कोण करी फटकळतो देवारा फटकळ अंगारा फटकाळ विचारा चाळविले फटकाळतो देव फटकाळतो भक्त करावी तो घात आणि जीवा तुका म्हणे अवघे फटकळे जेने अनुभवने अनुभवी खूने जाणतील निवडे जेवण शेवटीच्या घासे होय त्याच्या ऐशे सकळही न पाहिजे झाला बुद्धीचा पालट केली खटपट वाया जा जाय वाया संपादिले व्हावे धरिले ते सोंग विटंबना व्यंग पडिलिया तुका म्हणे वरमने न ताजो रांधी पाववी ते बुद्धी अवकळा जशी कोणी म्हणे निंदेची उतरे नागवला खरे तोची एक आडवाटे जाता लावी नीट सोयी धर्म नीती तेही अशी आहे नाही कथा सुखे करावी ताडन पाप नाही पुण्य असे फार जन्मव्याधी फार चुकतील धोके खंडवा सुखे मान त्याचा तुका म्हणे निंबती जल्या वाचून अंतरीचा शीन कैसा जाय हित नाही ठावे जननी जनका दाविला लौकिका सारथी आंधळ्याचे काठी लागले आंधळे भात एक वेळे पुढे मागे.
न धरावी चाली करावा विचार वरील आहार गळी लावी. तुका म्हणे केला निवाड रोकडा राऊत हा घोडा हातो हाती. कैसा होतो कैसा होतो कृपावंत बहुसंत संगती. पुसणे नाही आते कुळ लागो ने लागो वेळने दावी. ऐशी काय जाणो की ते उतर ते उतरली दावी वैकुंठीच्या वाटा. पाता मोठा संपन्न अभिमान तो काही अंगी भक्त लागी न बैसे. आले घ्यावे भलत्या काळे विठ्ठल बळे आगळा. तुका म्हणे आळस निद्रा नाही थारा दिठाई. माय बापे सवे नये धनवित करावी संचित भोगावी ते. मनावनी लाभ काय तो विचारी नको चालीवरी चित्त ठेवू. आयुष्य शेवटी सांडून जाणार नवेची साचार शरीर हे. तुका म्हणे काळे लावी माप जमा धरी बाप पुण्याची. आता आता येते सार येते सार मुज मुळ बेजारे आई का आवडीने आवडी उरे जय जय झुरे त्याची. प्रेमाची या सूत्र नाही उरे उरवे तुका म्हणे चिंतन बरे आहे खरे खऱ्यापे. मुख्य आदी मुख्य अशी मुख्य आदी विषय त्याग विधी भाग पाळणे. मग पावी समाधान हिचे दान देवाचे. उदासीन वृत्ती तेही चाड नाही पाळणे. तुका म्हणे नाही वय समतोय विषमाची. पुंडलिक वरधारी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.